माणसांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील शिरसाळा या गावचे सुपुत्र सन्माननीय रुपेश भैया गायकवाड यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि परळी तालुक्याच्या धर्तीवर एकनाथरावजी या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून शिवसेनेच्या माध्यमातून शिरसाळा शहर अध्यक्ष निवड केलेला असल्यामुळे साहेबांच्या सर्वत्र अभिनंदन होत आहे. कारण सर्वसामान्य आणि गोरगरिबांच्या हाकेला धावून येणारे आणि शिवसेनेच्या माध्यमातून श्री बालपणापासूनच बाळ करून घेतलेले रुपेश भैया एक अत्यंत शांत संयमी व पाण्यासारखा निकल जरा म्हणून श्री शिवसेनेला लाभलेले नेतृत्व आहे. बीड जिल्ह्याचे नेते म्हणून श्री सचिन भैया मुळूक यांच्या माध्यमातून श्री काम करीत असताना त्यांनी शिवसेनेला शोभेल असे पहिल्यापासूनच काम करीत असल्यामुळे त्यांची दखल घेऊन श्री त्यांची बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील शिरसाळा शिवसेनेच्या माध्यमातून श्री अध्यक्षपदी निवड केलेली असल्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होतात. श्री साहेबांचा म्हणून साहेब, आपण शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक असल्यामुळे आपल्याला न्याय म्हणून श्री या या शहराच्या शिरसाळ्या शिरसाळा शहराच्या अध्यक्षपदी निवड केलेली असल्यामुळे आपण याचे श्रेय कोणाला देता?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व श्रीकांत शिंदे साहेब, आमचे सचिन भैया मुळूक बीड जिल्ह्याचे व आमच्या तालुक्याचे व्यंकटेश भैया शिंदे यांना जी मला जबाबदारी दिली शिरसाळ्यामध्ये शहर प्रमुख म्हणून शिवसेनेची, ती जबाबदारी मी चांगलेपणे पार पाडीन आणि या येणाऱ्या <clears throat> ग्रामपंचायतमध्ये आमच्या शिवसेनेचे भगवा झेंडा फडकीन आणि जिल्हा परिषद राहीन, पंचायत समिती आम्ही स्वबळावर काम करून आम्ही निवडून आणणार आहेत.
मी पहिल्यापासूनच राजकारणाचे बाळकडू घेऊन श्री शिवसेनेचा कट्टर संघ असल्यामुळे या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब व बीड जिल्ह्याचे सचिन भैया मुळूक यांच्या नेतृत्वाला शोभेल असे काम करून दाखवित आहेत. कारण भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून देखील बीड जिल्ह्याचं मंत्रालय म्हणून समजलं जाणाऱ्या जिल्हा परिषदेच्या सभागृहावर नक्कीच आम्ही शिवसेनेचा झेंडा फडकून दाखवू अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील परळी तालुक्यातील शिरसाळा येथील शिवसेनेच्या अध्यक्षपदी निवड झालेले सन्माननीय रुपेश भैया गायकवाड लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.